नमस्कार बालमित्रांनो, द्वितीय सत्र म्हणजेच वार्षिक परीक्षा जवळ आलेली आहे. तुमचा अभ्यासही व्यवस्थित चालू आहे. विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की इंग्रजी विषयाचा अभ्यास कसा करावा. तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे सन 2022-23ची नमुना प्रश्नपत्रिका. तुम्ही नीट लक्ष देऊन पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कोणत्या चॅप्टरवर कशा प्रकारे प्रश्न विचारले आहेत आणि त्याची उत्तरे कशी लिहायची आहेत. तर सुरू करूयात. संकलित मूल्यमापन परीक्षा सत्र 2 2022-23, इयत्ता 7वी, विषय इंग्रजी, गुण आहेत 50. पहा, याच्यामध्ये पहिला प्रश्न जो आहे do as directed any 5 आणि हा 10 गुणांसाठी प्रश्न आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे बघा, complete the words by using correct letters. रिकाम्या जागा तुम्हाला भरायच्या आहेत योग्य शब्द वापरून. त्यामध्ये पहिला आहे MANGO, ए ही रिकामी जागा येते, मँगो म्हणजे आंबा. त्यानंतर दुसरा आहे TODAY, या ठिकाणी सुद्धा ए ही रिकामी जागा येते. तिसरा आहे BIRD, bird म्हणजे पक्षी. आणि चौथा आहे वॉटरमेलन, WATERMELON, वॉटरमेलनचं स्पेलिंग नीट लक्ष देऊन पहा. अशा पद्धतीनं रिकाम्या जागा भरायच्या आहेत आणि याच्यामध्ये आपला कोणताही मार्क जाणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. या प्रश्नामध्ये पहिल्यामध्ये जे तुम्ही प्रश्न सोडवले आहेत हे 4, प्रत्येकाला अर्धा मार्क, याप्रमाणे 2 मार्क आहेत. दुसरा बघा, use not and make sentence negative. Not या शब्दाचा वापर करून तुम्हाला नकारार्थी वाक्य बनवायचं आहे आणि याला 2 गुण आहेत. त्यामध्ये पहिला दिस will do, तर याचं नकारार्थी वाक्य कसं होते बघा, this will not do. दुसरं आहे she did say anything, याचं नकारार्थी निगेटिव्ह काय होते वाक्य पहा, she did not say anything. अशा पद्धतीने 2 सोडवल्यानंतर तुम्हाला 2 मार्क आहेत. पुढचा प्रश्न पहा, write full forms of given contracted forms, 2 मार्कासाठी. Aren't, are not, didn't, did not, can't, can not, haven't, have not. अशा पद्धतीने आपल्याला लॉंग फॉर्म लिहायचे आहेत, फुल फॉर्म्स लिहायचे आहेत 2 मार्कासाठी.
त्यामध्ये चौथा, Put the words in alphabetical orders. खाली दिलेले शब्द जे आहेत ते तुम्हाला अल्फाबेटिकल ऑर्डर लावायचे आहेत. दिलेले शब्द काय आहेत पहा, lion, home, rich, ant. ABCD प्रमाणे आपण असं लावत गेल्यानंतर अँट हा पहिला शब्द येतो, होम दुसरा, लायन तिसरा आणि रिच हा चौथा शब्द येईल. अशा पद्धतीनं ही अल्फाबेटिकल ऑर्डर आपण कंप्लीट करू शकतो. त्याच पद्धतीनं दुसरे बघा, दुसरा प्रश्न आहे टॉय, झेब्रा, हॅपी, बिग. तर त्यामध्ये पहिला शब्द येईल बिग, हॅपी, टॉय, झेब्रा. व्यवस्थित अल्फाबेटिकल ऑर्डर लावून घेतल्यानंतर तुम्हाला याचे 2 मार्क मिळून जातील. पुढचा प्रश्न आहे बघा, Change the word in bracket and make new sentence. 2 मार्कासाठी. या ठिकाणी पहिला आहे बघा, I like to play. ब्रॅकेटमध्ये play हा शब्द दिलेला आहे. त्या ब्रॅकेटमधला प्ले हा शब्द काढून त्या जागी दुसरा शब्द तुम्हाला लिहायचा आहे. तुम्ही भरपूर शब्द तिथं लिहू शकता. I like to eat, या ठिकाणी मी ईट हा शब्द घेतलेला आहे. तर I like to swim, तुम्हाला पोहायला आवडते. या पद्धतीने तुम्हाला जे काय आवडतं तर या चौकोनामधला शब्द फक्त बदलायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला नवीन शब्द लिहायचा आहे. पुढचा, I want to say something. मी या ठिकाणी लिहिलेलं आहे I want to do something. तर सेच्या ऐवजी मी या ठिकाणी डू हा शब्द घेतलेला आहे. तुम्ही अजूनही भरपूर शब्द घालून नवीन नवीन वाक्य बनवू शकता. पुढचा प्रश्न आहे, Write the answers in yes or no. तुम्हाला हो किंवा नाही याच्यामध्ये उत्तर द्यायचं आहे. 2 मार्काचा प्रश्न आहे. He has given you a book. तुम्हाला जर पुस्तक मिळाले असेल तर येस किंवा नो, याला तुम्ही नो सुद्धा आन्सर लिहू शकता, येस किंवा लिहू शकता. Have you written this? तुम्ही हे लिहिलेलं आहेत का? तर लिहिलं असेल तर येस, नसेल तर नो. म्हणजे याला तुम्ही उत्तर येस किंवा नो लिहू शकता. पुढचा क्वेश्चन नंबर 2 आहे, Read the following passage and do the activities. खालील एक उतारा दिलेला आहे आणि त्या उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लिहायची आहेत. त्यामध्ये A1, Write whether the following statements are true or false. खालील वाक्य जे दिलेले आहेत ती सत्य आहेत की असत्य ते तुम्हाला लिहायचं आहे. परंतु तुम्हाला याच्या अगोदर हा जो या ठिकाणी जो पॅरेग्राफ दिलेला आहे, पॅसेज दिलेला आहे, तो काळजीपूर्वक वाचायचा आहे. Our frigate wanted to go back, but the unearthly animal came at us with a speed double our own. हा जो चॅप्टर आहे तुम्हाला बघा युनिट नंबर 4 यामध्ये पाहायला मिळेल. चेसिंग the sea monster नावाचा चॅप्टर आहे.
तर या प्रश्नाचे उत्तर पाहूयात. त्यामध्ये पहिला आहे I commented on this to Commander Farragut. हे ट्रू आहे. तुम्ही जर व्यवस्थित हा पॅसेज वाचला तर तुम्हाला याचं उत्तर सापडेल. ही जशीच्या तशी वाक्य यामध्ये दिलेले आहेत. जसे तसे असेल वाक्य तर तुम्हाला हे ट्रू लिहायचं आहे. पुढचं आहे at any instant it could not have dashed against our ship. हे फॉल्स आहे. पुढचा we stood mute and motionless. हे ट्रू आहे. I know what kind of fearsome creature. हे फॉल्स आहे. अशा पद्धतीनं पॅसेजमध्ये उत्तर बघून हे तुम्हाला सोडवायचं आहे. पॅसेजमध्ये पाहून व्यवस्थित तुम्हाला ट्रू ऑर फॉल्स आहेत वाक्य ती लिहायचे आहेत. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. या ठिकाणी इथं सुद्धा तुम्हाला पॅसेज दिसत आहे. त्यामध्ये दुसरा प्रश्न आहे बघा. Complete the following sentences. I was surprised. हे वाक्य तुम्हाला पॅसेजमध्ये पाहायचं आहे आणि त्याच्या पुढचं जे राहिलेलं वाक्य आहे ते लिहायचं आहे. To see that our warship was fleeing, not fighting. या पद्धतीनं आपल्याला हे सेंटेन्स कंप्लीट करता येईल. पुढचं आहे the animal caught up with us played with us. जसे तसं वाक्य तुम्हाला या पॅसेजमध्ये सापडेल, ते पहा आणि त्या पद्धतीनं उत्तर लिहा. Let's wait for daylight. अशा पद्धतीने कंप्लीट करता येईल. It made a full circle around the frigate. पुढचा प्रश्न या ठिकाणी बघा, A3, match the opposite words in column A with in column B. आपल्याला अपोजिट वर्ड्सच्या जोड्या जुळवायच्या आहेत. या ठिकाणी एम्प्टी, एम्प्टी म्हणजे रिकामा, तर फुल, फुल म्हणजे भरलेला येईल. सिंगल म्हणजे एकटा, त्याला अपोजिट वर्ड येईल डबल. तिसरा आहे क्रुएल, याला काइंड हा अपोजिट वर्ड येईल. चौथा आहे क्लिअरनेस, याला डार्कनेस हा अपोजिट वर्ड येईल. पुढे A4, complete the following table. खालील आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे आणि या ठिकाणी त्याला वर्ब दिलेले आहेत आणि पुढे काय म्हटलेलं आहे? Past tense. 2 मार्काला प्रश्न आहे. पहिला शब्द आहे नो. नोचा पास्ट टेन्स काय होतो? New, KNEW. हे सुद्धा तुम्हाला पॅसेजमध्ये पाहायला मिळतील. दुसरा शब्द आहे स्टन. स्टंट असा शब्द आहे, तो सुद्धा पॅसेजमध्ये पाहायला मिळेल. तिसरा आहे रॅप, रॅप्ड. त्यानंतर कम, केम. असे पास्ट टेन्स आपल्याला लिहिता येतील. पुढचा प्रश्न आहे बघा, पहा.
A5, write 4 words related to ship journey. जहाज यात्रा या संबंधित आपल्याला 4 शब्द लिहायचे आहेत. तर या ठिकाणी मी तुम्हाला लिहून दाखवले, ओशियन ट्रॅव्हल म्हणजे समुद्री प्रवास, सेलिंग म्हणजे तरंगणे, व्होएज म्हणजे जलप्रवास, शिप तिकीट, त्यानंतर कमांडर, कमांडर याचा अर्थ जहाजावरील अधिकाऱ्याला कमांडर म्हणतात. त्यानंतर शिप स्पीड, जहाजाचा वेग, वेव्ज लाटा, अजून तुम्ही अनेक लिहू शकता, एटसेट्रा लिहू शकता. पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 3. त्यामध्ये A, read the following and answer the questions. तुम्हाला या ठिकाणी बायसिकल युजर मॅन्युअल दिलेला आहे. To fill in air into the bicycle, type procedure आणि स्टेप्स या ठिकाणी तुम्ही काळजीपूर्वक वाचून घ्यायचे आहेत आणि याची प्रश्नाची उत्तरं सोडवायची आहेत. पहा, याच्यावरचा प्रश्न काय आहे? Write any 2 steps to fill air into the bicycle tyre. सायकलीच्या टायरमध्ये आपल्याला हवा कशी भरायची आहे याच्या 2 स्टेप्स पायऱ्या लिहायच्या आहेत. तर या ठिकाणी पॅसेज वाचल्यानंतर बघा तुम्हाला सापडतील. Check air pressure by pressing tyre. तुम्ही हे वाक्य पूर्ण अजून पुढं लिहू शकता. सेकंड स्टेप आहे बघा, check how much air is needed and fill in air. अशा पद्धतीने 2 पायऱ्या लिहू शकतो आपण. अजून बऱ्याच दिलेल्या आहेत, तुम्ही अजून लिहिल्या तरी चालतील. सेकंड क्वेश्चन आहे, how should we servicing our bicycle. तर यामध्ये उत्तर काय बघा, clean the bicycle frame with a cloth, check tyre pressure. अशा पद्धतीने आपण याचं उत्तर लिहू शकतो. पुढचा प्रश्न आहे, do you take care of your bicycle. तुम्ही तुमच्या सायकलीची काळजी घेता का? तर आपण याचं उत्तर लिहू शकतो, yes I take care of my bicycle. युअरच्या जागी माय हा शब्द लिहायचा आहे. तुम्ही तुमच्या सायकलीची काळजी घेता. पुढचा क्वेश्चन नंबर 4 आहे, read the poem and answer the questions. तर 3.1 मध्ये पुस्तकामध्ये आपल्याला ही कविता पाहायला मिळेल, स्लीप बेबी स्लीप. यावरती काही प्रश्न दिलेले आहेत बघा. पहिला प्रश्न आहे, write rhyming pairs from the poem, 2 मार्काला. रायमिंग पेअर्स आपल्याला लिहायचे आहेत. बघा या ठिकाणी मी लिहून दाखवलेत, bright night, bee the, sleep sheep. तुम्हाला अजून जर सापडतील तरी तुम्ही ते लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे, who is shepherd of the night. तर याचं उत्तर आहे the moon. या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल the moon shepherd of the night.
क्वेश्चन तिसरा आहे, Who is singing the lullaby? Baby's mother. या ठिकाणी लहान मुलाची जी आई आहे ती अंगाई गीत गात आहे, म्हणून याचं उत्तर येईल बेबीज मदर. क्वेश्चन 4 आहे बघा, Which lines is repeated in the poem? या कवितेमध्ये कोणत्या ओळी रिपीट झालेल्या आहेत? तर स्लीप बेबी स्लीप ही ओळ जी आहे रिपीट रिपीट झालेली आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 बघा, Find similar words for following words. खालील दिलेल्या शब्दासाठी आपल्याला समानार्थी शब्द लिहायचे आहेत. चाइल्ड म्हणजे लहान मूल, बेबी म्हणजे सुद्धा लहान मूल, यू म्हणजे तू आणि दी याचा अर्थ सुद्धा तू. शाईन, ब्राईट, स्मॉल, लिटल अशा पद्धतीने आपण कवितेत बघून ए. पुढचा प्रश्न आहे question number 6, Find adjective for given words from poem. कवितेमध्ये आपल्याला विशेषण आलेले आहेत, ती लिहायचे आहेत. तर पहिलं बघा, Bright stars, golden bell, little playfellow, white heavens. म्हणजेच या ठिकाणी ब्राईट, गोल्डन, लिटल, व्हाईट हे विशेषण आलेले आहेत. स्टार्स, बेल, प्लेफेलो आणि हेवन्स ही नामं आहेत. या नामाबद्दल वापरलेली जी शब्द विशेष माहिती सांगणारे शब्द जे आहेत त्याला विशेषण म्हणतात, ॲडजेक्टिव्ह. तर ब्राईट, गोल्डन, लिटल आणि व्हाईट अशा पद्धतीने हे शब्द येतील. पुढचा प्रश्न आहे, Find opposite of day. आपल्याला डे या शब्दाला अपोजिट शब्द लिहायचा आहे. तर हा सोपा शब्द आहे नाईट. अशा पद्धतीनं या कवितेवरचे आपण प्रश्न सोडू शकतो. पुढचा प्रश्न जो आहे क्वेश्चन नंबर 5. क्वेश्चन नंबर 5 जो आहे, A, write essay on given topics, any one. आपल्याला खालील दिलेले जे निबंध आहेत कोणताही एकच निबंध लिहायचा आहे. तर यासाठी गुण आहेत बघा, 4 गुण आहेत. म्हणजे कमीत कमी तुम्हाला 10 ते 12 ओळीचा निबंध लिहावा लागणार आहे. कोणकोणते निबंध आहेत बघा पहा. तर पहिला आहे my best friend, दुसरा आहे माय ग्रँडमदर, तिसरा आहे माय फेवरेट गेम आणि चौथा आहे माय स्कूल. तर या ठिकाणी my best friend आणि माय स्कूल हे या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही यूट्यूबचा जो सर्च बॉक्स आहे त्याच्यामध्ये prakashjadhavpgvpond कोणतीही जागा न सोडता, स्पेस न देता हा शब्द टाईप करून तुम्ही सर्च केल्यानंतर माझा चॅनल ओपन होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला माय स्कूल आणि my best friend हे निबंध पाहायला मिळतील, ते तुम्ही लिहून घेऊ शकता.
या निबंधाची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून हे निबंध ओपन करून पाहू शकता. पुढचा प्रश्न आहे बघा, बी जॉईन the pairs. आपल्याला जोड्या जोडायच्या आहेत आणि ए ग्रुप दिलेला आहे आणि बी ग्रुप दिलेला आहे. ए ग्रुपमध्ये नाऊन, वर्ब, प्रोनाऊन, ॲडजेक्टिव्ह असे दिलेले आहेत. तर आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. पहिला शब्द जो आहे नाऊन, नाऊन म्हणजे नाम. या ठिकाणी हा जो बी ग्रुप आहे त्याच्यामध्ये बघा जम्प, ही, इंडिया आणि स्मॉल. याच्यामध्ये इंडिया हे नाम आहे, नाव आहे, म्हणून याची जोडी काय होईल? इंडिया. त्यानंतर दुसरा जो आहे वर्ब म्हणजे क्रियापद, यामध्ये जम्प म्हणजे उडी मारणे, म्हणजे हे क्रियापद येईल. प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम, ही हे प्रोनाऊन आहे, मग त्याची जोडी ही येईल. आणि ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण, स्मॉल म्हणजे लहान, हे विशेषण आहे. अशा पद्धतीनं हे 4 मार्कांचा प्रश्न अतिशय सोपा आहे, ते तुम्ही व्यवस्थित सोडू शकता. पुढचा प्रश्न आहे complete the given phrases by choosing correct option. खाली काही फ्रेज दिलेले आहेत, तुम्हाला पर्यायातून योग्य पर्याय निवडून ही फ्रेज कंप्लीट करायची आहे. या ठिकाणी कंपॅरिझन दिलेलं आहे बघा, ॲज बिग ॲज च्यासारखे मोठे, कशासारखे मोठे, तर पर्यायात बघा ऑप्शन काय आहेत, माऊस, माउंटन आणि पिन. तर याच्यामध्ये सर्वात मोठं काय असतंय? माउंटन, म्हणजे as big as mountain. As soft as च्यासारखे मऊ, स्टोन म्हणजे दगड, कॉटन म्हणजे कापूस, टेबल म्हणजे टेबलच. तर कशासारखा मऊ? कॉटनसारखा मऊ. त्यानंतर ॲज स्वीट ॲज शुगर, या ठिकाणी ऑप्शनमध्ये शुगर आहे. सॉल्ट म्हणजे मीठ, लेमन म्हणजे लिंबू. त्यानंतर ॲज ब्रेव ॲज लायन, zebra नाही होत, लायन म्हणजे सिंह, हेअर म्हणजे ससा. तर ब्रेव म्हणजे धाडसी, तर सिंहासारखा धाडसी, अशा पद्धतीनं याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे D, translate the following sentence into good Marathi. म्हणजेच आपल्याला दिलेली जी वाक्य आहेत मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचे आहेत. त्यामध्ये त्यातील पहिला आहे nature is the best teacher. याचं मराठी ट्रान्सलेशन काय होऊ शकतं बघा, निसर्ग हा सर्वोत्तम शिक्षक आहे.
दुसरं आहे India is my country, Bharat माझा देश आहे. आपण प्रतिज्ञा म्हणतो, त्यातील पहिली ओळ आहे हेल्प the poor, गरिबांना मदत करा. अशा पद्धतीनं व्यवस्थित प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर तुम्हाला 50 पैकी 50 मार्क मिळू शकतात. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.